आंदोलकांचे जेवणाचे आणि पाण्याचे हाल होत असताना सकल मराठा समाज तसेच आरोग्यदूत बाजीराव दादा चव्हाण व असंख्य मराठा समाजातील कार्यकर्ते पदाधिकारी या सगळ्यांनी मिळून सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी navimumbai येथे त्यांच्या जेवणाची व पाण्याची सोय करून या कार्याला हातभार लावला. तसेच एकमेकांना सहाय्य करून मराठी बांधवांनी मराठ्यांसाठी रसद पोचवली. यातील आढावा घेतला आहे आमचे navimumbai प्रतिनिधी विशाल जाधव यांनी.
दादा चव्हाण साहेब त्यांनी इथं 10,000 लोकांची सोय केली. म्हणजे 10,000 म्हणजे काल पाण्याची कमतरता भासली इथं, तर पाण्याचे बिसलरी आपण टॉक बघितलाच आहे आता. आणि जेवणाची सोय, आता गावाकडून भाकरी आल्या तर भाजी लागत होती, तर त्याला भात लागत होता, तर भाजीचं आपण सकाळ धरून 12 भगुने पातेले केलेत, 12 पातेले आपले संपलेत आतापर्यंत आणि अजून सुद्धा चालूच आहे जेवण. आणि जितकं जेवण लागेल तितकं बाजीराव दादा चव्हाण साहेबांनी एवढं त्यांनी सांगितलं, आव्हान केलंय की मराठा बांधवांसाठी जेवढं लागेल तेवढं 100% आपण द्यायचा प्रयत्न करू.
धन्यवाद. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई हाडोळे या सुद्धा आलेल्या आहेत, जाणून घेऊया त्यांचं मत. ताई, आपण या आरक्षण या ज्या आंदोलनावर तुमचं काय मत आहे?
माझ्या मराठी बांधवांना खरंच मी गर्वाने सांगते का पाटील जे जरांगे पाटील दादांनी आपल्यासाठी जो काही संघर्ष करतात आणि तुम्ही सगळे जे काही साथ देतात ती परिपक्व बरोबर आहे. आता फक्त त्यांनी बघत राहावे आणि आपण त्यांना करून दाखवावे. इथपर्यंत तर सोडाच, पण पण आपण विजयी घेतल्याशिवाय मागे जायचं नाही, हा एक आपला झेंडाच आहे. आणि पाटील साहेबांना, पाटील दादांना मला एकच सांगायचं आहे का आज जी काही तुमची त्रास होतोय तुमच्या शरीराला तो त्यांना नाही, आमच्या तगमगीला होतोय. म्हणून आज आमच्या महिला भगिनी सुद्धा दादांबरोबर आहे. दादा तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
काय मत आहे आता हे जे मराठा आरक्षणाबद्दल आज सर्व मराठा समाज एकवटलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर, आमचा जो मराठा समाज आहे तो आम्ही पाटलांनी कमीत कमी 3 ते 4 महिने आधी सांगितलेलं आहे. 29 ऑगस्टला मराठा समाज येत आहे, तरीसुद्धा सरकारनं आम्हाला एकदम हलक्यात घेतलेलं आहे. हलक्यात घेतल्यामुळं त्यांनी आम्हाला शेवटच्या टायमापर्यंत परमिशन दिली नाही. तरी आमचे स्थानिक मराठा बांधव जे मुंबईचे आहेत त्यांनी त्यांच्या प्रयत्नानुसार आम्हाला परमिशन एक दिवसाची घोयना भेटून दिली. पण पाटील त्यांच्या मुद्द्याला ठाम होते की जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. तर ह्या सरकारने आणि कुठल्याही राजकीय पक्षाने आम्हाला मुंबईमध्ये काहीच भेटावं नाही हे पूर्ण प्रयत्न केले. आम्हाला 2 दिवस अक्षरशः पाटलाला उपोषणाला बसलेला असताना सांगावं लागलं की माझ्या मराठा बांधवाला पाणी दिलं नाही, खायला काही दिलं नाही, दुकाना बंद ठेवल्या. एकच आवाज पाटलांनी टाकला की माझ्या मराठा बांधवाला पाणी भेटलं नाहीये, तर माझ्या maharashtraतल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या बंधू भगिनी जे बी आम्ही इथं आलो त्याच्या व्यतिरिक्त आहे, त्यांनी जेवढे लोक आहेत त्याच्या 4 पटीने आम्हाला तिकडून भाकरी, पोळ्या, लोणचं सगळं पाठवलंय. नांदेडवरून ट्रेननं आम्हाला चपात्या आल्यात, भाकरी आल्या. आता एका एका गावातून 2.5 लाख चपाती, 1 लाख भाकरी, 350 किलो चटणी, 500 किलोपर्यंत लोणचे, हे असं एका एका गावातून आलेलं आहे. इथं जेवढे लोक जेवून गेलेत, कमीत कमी ह्या हॉलची कॅपॅसिटी 10,000, इथं 55,000पेक्षा जास्त लोक आहेत. सगळे जेवून जाऊन त्यापेक्षा 3 पटी नाजूक शिल्लक आहे. प्रश्न आम्हाला हा पडला आहे, हे जे शिल्लक आहे हे बहुतेक लालबागच्या राजाचं जे जेवण बंद केलंय, एक तर त्यांना म्हणावं इथं जेवायला या, नाही तर आमचे बांधव तिथं नेऊन त्यांना जेवायला देतील.
एक मराठा, लाख मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे, एक मराठा लाख मराठा.
पाहिलं आपण या ठिकाणी आंदोलकांच्या प्रतिक्रिया. याच्यातून असं जाणवून आलंय की आता आरक्षण घेतल्याशिवाय मात्र आता हे इथून हटणार नाही. कोणी कितीही जरी काही केलं तरी मात्र लढेंगे और भी जितेंगे. या ठिकाणी पाहिलं समाजातील विविध घटक, समाजसेवक असो किंवा राजकीय नेते असो, पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, सगळ्यांचा या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला या ठिकाणी संपूर्ण जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि लवकरच या इथल्या ही मतं या ठिकाणी इथं मतं जाणून घेतलेली आहेत आणि या मतांमध्ये असं दिसतंय की हे आंदोलक आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड news यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.